नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण खरीप पीक विमा संदर्भातील सर्व माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर यामध्ये बारा जिल्ह्यांसाठी हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा खरीप पीक विमा दोन हजार चोवीस संदर्भातील ही सर्व अपडेट आहे. तर मित्रांनो, यामधील ते बारा जिल्हे कोणते असतील, तसेच या बारा जिल्ह्यातील कोणत्या पिकांसाठी हा पीक विमा देण्यात येणार आहे, तसेच या पीक विम्यासाठी कोणती महसूल मंडळे यासाठी पात्र असतील, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसेच या पीक विम्यासाठी कोणते शेतकरी पात्र असतील ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, दोन हजार चोवीस खरीप हंगामातील ज्या शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये पीक विमा घेतलेला होता अशा शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर एकशे पस्तीस कोटी रुपये हे बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हे वाटप करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये एक अट होती, म्हणजे एक निकष होता. मित्रांनो, तो निकष जर पाहिला तर शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाणीची नोंद केलेली असणं आवश्यक आहे, म्हणजेच ई पीक पेरा भरलेला असणं आवश्यक आहे, तरच हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील जर पाहिलं तर या शेतकऱ्यांना म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाणीची नोंद केलेली आहे, म्हणजे ई पीक पेरा भरलेला आहे, अशा शेतकऱ्यांनाच यामध्ये पात्र करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर खरीप हंगामातील पिके जर पाहिली तर यामधील काही पिकांना यातून वगळण्यात आलेलं आहे. मित्रांनो, यामधील पिके जर पाहिली तर तूर आहे, कांदा आहे, बाजरी आहे, अशा पिकांना यामध्ये हा पीक विमा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा पीक विमा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, हा पीक विमा शेतकऱ्यांना सरसकट हा देण्यात येणार आहे. मित्रांनो, यामधील दुसरा निकष जर पाहिला तर शेतकऱ्यांचे आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी लिंक असणं आवश्यक आहे, म्हणजेच आधार बँक सीडिंग असणं आवश्यक आहे, तरच हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच हा पीक विमा डी बी टी मार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, लवकरच या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ हा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील बारा जिल्हे कोणते असतील या संदर्भातील आता आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. म्हणजेच हे बारा जिल्हे कोणते असतील, तसेच या बारा जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळांना हा पीक विमा देण्यात येणार आहे, ही सर्व माहिती आता आपण थोडक्यात पाहणार आहोत. मित्रांनो, यामधील बारा जिल्हे जर पाहिले तर यामधील धाराशिव आहे, त्यानंतर अकोला आहे, त्यानंतर जालना आहे, परभणी आहे, नागपूर, लातूर, अमरावती, त्यानंतर नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि त्यानंतर सोलापूर या बारा जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, हा पीक विमा खरीप दोन हजार चोवीसमधील हा पीक विमा देण्यात येणार आहे. मित्रांनो, या बारा जिल्ह्यातील कोणत्या पिकांना हा पीक विमा देण्यात येणार आहे तर यामध्ये पिके जर पाहिली तर यामध्ये कापूस आहे, मका, ज्वारी, बाजरी, भुईमूग, मूग, कांदा, सोयाबीन अशा पिकांना हा पीक विमा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा पीक विमा हेक्टरी सरसकट हा देण्यात येणार आहे.
मित्रांनो, हा पीक विमा वीस जानेवारीपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ह्या संदर्भातील जर पाहिलं तर हा पीक विमा डी बी टी मार्फत म्हणजेच आधार लिंक मार्फत हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच यासाठी शेतकऱ्यांना आधार बँक लिंकिंग असणं म्हणजेच आधार बँक सीडिंग असणं आवश्यक आहे, तरच हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, जे काय आपण वरील बारा जिल्हे पाहिले, या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा पीक विमा देण्यात येणार आहे. म्हणजेच वीस जानेवारीपासून हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा पीक विमा जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर खरीप हंगामात जर पाहिलं तर चौतीस जिल्ह्यांपैकी अनेक शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरला होता. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर राज्य सरकारने हा पीक विमा एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना उपलब्ध करूनही देण्यात आलेला होता. मित्रांनो, त्यानुसार राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी आपला खरीप हंगामातील पीक विमा भरलेला होता आणि त्यानुसार ज्या जिल्ह्यातील पीक विमा कंपन्यांनी आक्षेप घेण्यात आलेला नव्हता अशा बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा देण्यात येणार आहे. मित्रांनो, ज्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा कंपन्यांचे आक्षेप आहेत अशा जिल्ह्यांना अद्यापही पीक विम्याचे वाटप करण्यात आलेले नाही. म्हणजेच यामध्ये त्या जिल्ह्यांची नावे नाहीत. म्हणजेच ज्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा कंपन्यांनी आक्षेप घेतलेले नव्हते अशा बारा जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर चौतीस जिल्ह्यांपैकी अनेक शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलेला होता. मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये राज्य सरकारने हा पीक विमा केवळ एक रुपयामध्ये हा उपलब्ध करून देण्यात आलेला होता. त्यानुसार राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी आपला खरीप हंगामातील हा पीक विमा भरलेला होता. त्यानुसार ज्या जिल्ह्यातील पीक विम्यासाठी कंपन्यांचे आक्षेप नव्हते अशा बारा जिल्ह्यांमध्ये ह्या पीक विम्याचे वाटप हे वीस जानेवारीपासून हे सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी एक रुपया भरून आपला पीक विम्याची नोंद केलेली होती अशा शेतकऱ्यांना महाराष्ट्र राज्य महसूल विभाग आणि पीक विमा कंपन्यांमार्फत हा पीक विम्याची रक्कम दिली जाते. मित्रांनो, राज्यात अनेक जिल्ह्यात आणि महसूल मंडळात हा पीक विमा लवकरच देण्यात येणार आहे. यामध्ये जर पाहिलं तर वीस जानेवारीपासून हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन अपडेट आणि नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया का अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.